रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल दापूर विद्यालयामध्ये आकाश कंदील निर्मिती कार्यशाळा संपन्न झाली. विद्यालयातील शंभर विद्यार्थ्यांनी पर्यावरणपूरक आकाश कंदील तयार केले. आकाश कंदील बनवण्यासाठी विद्यालयाचे माजी सेवानिवृत्त आदर्श क्रीडा शिक्षक सय्यद अब्दुल करीम बुढनभाई यांनी संपूर्ण आकाशकंदील बनवण्याचं साहित्य स्वखर्चाने विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिलं. निवृत्तीनंतरही विद्यार्थ्यांनी शाळेविषयीचं प्रेम, आस्था बाळगणारे सय्यद सर यांचं समस्त दापूर गावकऱ्यांनी कौतुक केलंय. बाजारामध्ये एक आकाशकंदील किमान दोनशे रुपयांच्या पुढे मिळतोय, परंतु स्वकल्पकता वापरून स्वनिर्मितीतून तयार केलेला आकाशकंदील हा मुलांना आपलासा वाटतो. ही कार्यशाळा सलग चार तास सुरू होती. यासाठी मुलांनी पर्यावरणपूरक असणारा पतंग पेपर, जाड पुष्टा, डिंक याचा वापर केलाय. हे सर्व विद्यार्थी आपण बनवलेले आकाशकंदील आपल्या घरासमोरच लावून दिवाळी साजरी करणार आहे. या कार्यशाळेसाठी कला शिक्षक राहुल पगारे यांनी मार्गदर्शन केलं. विद्यालयाचे मुख्याध्यापक डॉक्टर सुदर्शन धस, पर्यवेक्षिका योगिता मुर्तडक, ज्येष्ठ शिक्षक सुनील पवार, अजय वाकचौरे, भाऊसाहेब कांदे, भाऊराव खाडे यासह सर्व शिक्षक बंधू भगिनी यांनी भेट दिली. शाळेचे मुख्याध्यापक डॉक्टर सुदर्शन धस यांनी सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं, तसंच दिवाळीच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. या उपक्रमाचं कौतुक शालेय समितीचे चेअरमन श्रीराम शेठ आव्हाड, जनरल बॉडी सदस्य मोहन काकड, तंटामुक्ती अध्यक्ष कचुनाना आव्हाड, सदस्य गणेश आव्हाड, सरपंच वनिताताई बाळासाहेब आव्हाड, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष अनिल सोनवणे, उपाध्यक्ष भगवान आव्हाड, पोलीस पाटील ज्ञानेश्वर साबळे, अमोल आव्हाड, सागर आव्हाड, संतोष आव्हाड, सर्व सदस्य यांनी सय्यद सर तसेच सहभागी सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलंय.
आव्हाड. आज आमच्या शाळेत आकाशकंदील बनवण्याची कार्यशाळा घेतली आणि आम्हाला म्हणजे त्यात खूप आनंद मिळाला आणि समाधानही मिळालं. आणि आम्हाला मार्गदर्शन करणारे पगारे सर, त्यांनी आम्हाला खूप असं छान पद्धतीने मार्गदर्शन केलं. आम्हाला हे सर्व साहित्य, आकाशकंदील बनवण्याचं सर्व साहित्य आम्हाला सय्यद सरांनी उपलब्ध करून दिलं. आणि म्हणजे कसं म की किती इतकं छान, म्हणजे इतकं सोप्या पद्धतीने आकाशकंदील आपण बनवू शकतो हे आमच्या लक्षात आलं. हे आमच्या लक्षात आलं. आणि हे आकाशकंदील बनवण्याचं जे साहित्य होतं ते सगळं आम्हा आम्ही पर्यावरणपूरक असं साहित्य होतं आणि ते आम्ही वापरलेलं. तर तुम्हा सर्वांना मी अशी विनंती करते की ही दिवाळी, या दिवाळीमध्ये कोणीही फटाके वगैरे फोडू नका, कारण त्यामुळे प्रदूषण होतं. तर ह्या वे ह्या वर्षीची ही दिवाळी पर्यावरणपूरक आणि पर्यावरणपूरक अशी झाली पाहिजे अशी मी तुम्हाला विनंती करते आणि सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
नाव धीरज वसंत कांदे, मी इयत्ता आठवी शिकणारा विद्यार्थी आहे. मी आज आकाशकंदील कार्यशाळेत भाग घेतला होता. तिथं मला असा अनुभव आला की कागद कसा कापावा, कागद कसा कापावा, आकाशकंदीला जे आपण चिटकवतो साहित्य ते कसं चिटकावं, असा अनुभव आला मला.
वर पर्यावरणपूरक.
तर या शाळे आमच्या कार्यशाळेमध्ये शंभर विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता.
पर
ते सय्यद सरांनी आम्हाला सर्व साहित्य उपलब्ध करून दिलं. मेन म्हणजे सय्यद सर. नंतर पगार सरांनी आम्हाला म्हणजे कसं म्हणजे रेडीमेड तर नाही केलं, पण कसं बनायचं ते आम्हाला सांगितलं.
प्लास्टिकचा उपयोग प्लास्टिकचा उपयोग
त्याच्यावरून आम्ही त्याच्यावरून आम्ही बनवलं. मग पर्यावरणपूरक पर्यावरणपूर्वक पूर्व पूरक आकाशकंदील बनवलं.
पर्यावरणपूरक पर्यावरण आकाश आकाश.
व या दिवाळीला तुम्हाला सगळ्यांच्या तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा. या दिवाळीला कोणी फटाके फोडू नये, प्रदूषण प्रदूषण होतं. प्लीज माझी विनंती करा. धन्यवाद.
माझं नाव दत्तात्रय गोडे. तर शाळेमध्ये जी कार्यशाळा आयोजित केली होती, त्यात आ खूप पगारे सरांनी खूप सुंदर असे आकाशकंदील बनवले आणि पर्यावरणपूरक, म्हणजे दीपावली जी साजरी करायची ती पर्यावरणपूरक साजरी व्हावी यासाठी त्यांनी खूप मेहनत घेतली. तरी सर्व विद्यार्थ्यांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
आज पंधरा ऑक्टोबर रोजी आमच्या विद्यालयात आकाशकंदील बनवण्याची कार्यशाळा आमच्या विद्यालयातील कला शिक्षक श्री पगारे सर यांच्या सहकार्याने अतिशय उत्कृष्टरित्या पार पडली. मुलांनी या कार्यशाळेमध्ये अत्यंत आनंदाने आपला सहभाग नोंदवला आणि अतिशय सुंदर असे आकाशकंदील मुलांनी तयार केले. या आकाशकंदील कार्यशाळेसाठी आमच्या विद्यालयाचे निवृत्त क्रीडा शिक्षक श्री सय्यद सर यांनी दोन हजार रुपयाचं साहित्य विद्यार्थ्यांना आणून दिलं, त्याबद्दल त्यांचे आभार. या कार्यशाळेमधनं मुलांना स्वतःचा उद्योग तयार कर स्वतःचा उद्योग सुरू करण्याची प्रेरणा मिळू शकते. काही विद्यार्थी स्वतः आकाशकंदील तयार करून विकू शकतात. अशा रीतीने मुलांना एक वेगळं उद्योजकतेचं प्रशिक्षण या कार्यशाळेतनं मिळालेलं आहे. आमची आजची ही कार्यशाळा अतिशय उत्कृष्टरित्या पार पडली. त्याबद्दल आमच्या विद्यालयाचे कला शिक्षक श्री पगारे सर यांचे मी विद्यालयाच्या वतीने आभार मानते. सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
कला शिक्षक हरहुन्नरी कला कला शिक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यालयामध्ये आकाशकंदील बनविण्याची कार्यशाळा घेण्यात आली. या कार्यशाळेमध्ये साधारणतः शंभरपेक्षा अधिक मुलांनी सहभाग घेतला होता आणि सरांच्या कलेनी, त्यांच्या प्रशिक्षणाखाली विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर असे आकाश कंदील बनवले आणि त्यांच्या या उपक्रमातून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना नक्कीच वाव मिळतो आणि ह्यावर्षी ते मुलं स्वतः बनवलेला आकाश कंदील आपल्या घरासमोर लावतील, त्यावेळेस त्यांना त्यांच्या स्वनिर्मितीचा आनंद ते नक्कीच घेणार आहेत आणि ही कार्यशाळा खरंच मुलांना अतिशय उपयुक्त ठरली आणि त्याबद्दल विद्यालयाच्या वतीने पगारे सरांचे अभिनंदन. आणि माजी शिक्षक श्री सय्यद सर हे क्रीडा शिक्षक, त्यांनी स्वतः स्वखर्चातून मुलांना आकाशकंदील बनवण्यासाठी साहित्य उपलब्ध करून दिले, त्यांचेही विद्यालयाच्या वतीने आभार.
मी माणिक गंगाराम भंडारे या शि विद्यालयामध्ये गेल्या दोन वर्षापासून उपशिक्षक म्हणून कार्यरत आहे. या विज्ञान विषय शिकवत असताना माझे सहशिक्षक, माझे मित्र श्री पगारे सर यांनी एकदम चांगल्या पद्धतीने विद्यार्थ्यांना कला शिक्षक शिक्षक म्हणून म्हणजे वेगवेगळ्या कृतीमधून वेगवेगळे गणेश चतुर्थी असेल, गणपती असेल किंवा बैलपोळ्याला बैल बैलांची जोडी करण्यात असेल, तर असा भारतीय सण जो आहे हा संपूर्ण भारतामध्ये साजरा केला जात असतो, दीपावली. तर आपल्या विद्यालयामध्ये शंभर विद्यार्थी ना प्लास्टिकचा वापर केलेला आहे, ना इतर काही कॅरीबॅगचा न वापर करता पर्यावरणपूरक असा आकाशकंदील बनवलेले आहे. तर त्यांना मार्गदर्शन, उत्कृष्ट मार्गदर्शन करणारे माझे मित्र पगारे सर त्यांना योग्य मार्गदर्शन केलेले आहे. तसेच आपल्या विद्यालयाचे म पर्यवेक्षिका मॅडम, मुर्तडक मॅडम, तसेच मुख्याध्यापक sir doctor Sudarshan Dhas sir व सर्व सहकारी यांनी सर्वांनी मिळून त्यांना सरांना त्या विद्यार्थ्यांना सहकार्य केलेले आहेत आणि एकदम सुंदर पद्धतीने आकाशकंदील बनवलेले आहेत. आणि हे शंभर विद्यार्थ्यांनी आकाशकंदील बनवलेले आहेत आणि शंभर विद्यार्थ्यांनी आपल्या स्वतःच्या घरी हे आकाशकंदील दीपावलीच्या दिवशी हे आठ ते दहा दिवस हे बसवणार आहे. हे आनंदाची बाब आहे आणि या शाळेतून असे विद्यार्थी घडतात आणि त्याबद्दल आपले मार्गदर्शन आहेच, तर गावकऱ्यांचंही मार्गदर्शन आहे. याबद्दल मी मला सरांनी थोडं बोलण्यासाठी अनुमती दिली, त्यांचं मी धन्यवाद करतो. विद्यालयामध्ये जे शिक्षक सय्यद सर यांनी आकाशकंदील बनवण्यासाठी दोन हजार रुपये साहित्य खरेदी करण्यासाठी आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक सरांना दिलेले आहेत, त्यांचाही विद्यालयाच्या वतीने हार्दिक आभार असा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
Star twenty four fast न्यूजसाठी युनुस मनियार, दापूर.